गेल्या 15-20 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख याच्या जे हत्येचं प्रकरण गाजतं आहे, ही संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. अशा गोष्टीचं कुणीही समर्थन करणार नाही, परंतु त्याचा जे अशा या नराधमाने हे सगळं केलेलं असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, कठोर शासन. आणि ज्या वेगवेगळ्या भूमिकेमधून जे काही नेते मंडळी बोलत आहेत, अर्वाच्य काही बोलत आहेत, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा त्यांचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात आहे. अशाही गोष्टीचा मी जाणीवपूर्वक ओबीसीच्या नेत्यांना जे टार्गेट करू लागले त्याचाही मी जाहीर निषेध करतो. त्यांना गृह खातं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मोठमोठ्या प्रमाणात, फार मोठ्या प्रमाणात तपास यंत्रणा सुरू केलेली आहे आणि त्या तपास यंत्रणेला काहीतरी अडचण आणण्याचा प्रयत्न काही मंडळीकडून जो होतो आहे, मध्येच कुणीतरी काही बोलतं आहे, हे बरोबर नाहीये. 2 दिवसापूर्वी बीडला जो मुकमोर्चा निघाला, चांगली गोष्ट आहे, त्यांना आम्ही पाठिंबा देतो अशा गोष्टींना. मुकमोर्चा होता, परंतु मुकमोर्चा झाल्यामध्ये भाषणं कशी झाली हेच मला काही कळालं नाही. मुकमोर्चा म्हटल्याच्या नंतर तुम्ही जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं असेल, त्या पोलीस अधीक्षकांना द्यायचं असेल, त्यांना द्यायला काही हरकत नाही, जाऊन द्यायचं. पण तरी त्यांनी जे समजा नंतर जाहीर सभेचं स्वरूप त्या प्रकरणाला आणलं.
हत्येच्या संदर्भात बोलायला लागले, बोललं पाहिजे, याचं मी समर्थनच करेन. पण तुम्ही संतोष देशमुखची हत्या बाजूला ठेवून त्याच्या मागून दुसरंच का कामधंदा करून सुरू केलाय तुम्ही? असं काय होतंय हे? फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं म्हणा. अशा या तुमच्या म्हणण्याला बीड जिल्ह्यातील सर्व जनता सहकार्य करेल. पण तुम्ही हा विषय सोडून परळीमध्ये ह्या नट्या आणल्या, ह्या नट्या नाचवल्या, त्यांच्याविषयी काहीतरी अभद्र बोलणं हे बरोबर नाही. आणि ज्या महिलेच्या पोटी आपण जन्मलोत ना, तुम्हाला जन्म देणारी सुद्धा महिलाच असेल ना, मग तुम्ही एखाद्या महिलेला टार्गेट एखाद्या का करतायत? ती आमची माळी भगिनी आहे, ती अश्विनीताई भगिनी आहे, चौधरीताई भगिनी आहे, या ज्या आहेत यांच्याबद्दल काय, त्याची एक कला आहे. पण यांच्याकडे पाहून वेगळ्या नजरेनं बघून काही नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, हे बरोबर नाहीये, हे आम्हाला पटणारी गोष्ट नाहीये. आणि याच्यामधून तुम्ही जाणीवपूर्वक ओबीसी समाजाची, ओबीसी समाजामध्ये असलेला जो काही वंजारा समाज आहे याची जाणीवपूर्वक तुम्ही मानहानी करू लागलेला आहात, हे आम्ही सहन करणार नाहीयेत. ज्या पद्धतीनं तुम्ही रस्त्यावर उतरून असं करणार असाल, त्याच्यामध्ये ओबीसीच्या नेत्यांना, ओबीसी यांना, वंजारा समाजाला टार्गेट करणार असाल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल. पूर्ण महाराष्ट्राभर ओबीसी आंदोलन करेल. वडील म्हणतात की जो दोषी असेल त्याला पकडा, त्याला आणा, शिक्षा करा, ते सुद्धा दोघंही बोलतात. आणि हे दोघे असं बोलत असताना तुम्ही जर या पद्धतीने बोलताय म्हणजे ह्याच्यामधला अर्थ काय? म्हणजे तुम्हाला पालकमंत्री व्हायचंय, कोणाला मंत्री व्हायचंय, यांना बदनाम करून, ओबीसी नेत्याला बदनाम करून, ते कदापि चालणार नाही, ते कोणी सहन करणार नाही.
म्हणून अशा पद्धतीने जे बोलायला लागलेले आहेत, मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करणार आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करणार आहे की असे जे वाचाळ वीर आहेत यांना थांबवा, त्यांना प्रतिबंध करा. काय बोलायचंय काय नाही यांना भान राहत नाहीये. काय स्टेजवर बोलले सुरेश धस, काय बोलले सुरेश धसनं? सांगितलं की संगीत डिगोळ्याची झाली, रामगीतेची झाली, काका गरजेचं झालं. मग त्यावेळेस का तुम्ही आंदोलन केले नाही? त्यावेळेस तुम्ही कुठे होता? त्यावेळेस ही भूमिका का घेतली नाही तुम्ही? म्हणजे याचा अर्थ काय होतो? हा, संतोष देशमुख यांची हत्या झाली, मी पहिल्यांदा सांगितले की अतिशय दुर्दैवी आहे. मग तसेच हे सुद्धा हत्या झाल्या दुर्दैवी असतील ना? त्यावेळेस का तुम्ही झोपले होते का? त्यावेळेस का बोलले नाही? का समोर रस्त्यावर आला नाही? कारण ते वंजारी समाजाचे होते, ते ओबीसीचे होते, म्हणून तुम्ही आला नाही, हेच म्हणावं लागेल ना. हा, आणि म्हणून हे चाललेलं जे हे भयानक तुम्ही संतोष देशमुखच्या हत्येच्या मागे राहून वेगळ्या पद्धतीनं जे चाललेलं तुम्ही राजकारण सुरू केलंय, काय तुमचे भाषण होते जणू काय कुठं सगळ्या विधानसभेमध्ये धनंजय मुंडे तुमच्याकडे माजलगावला येऊन उभा राहिलेला आहे का, आष्टीला येऊन उभा राहिलेला आहे का, बीडमध्ये येऊन उभा राहिलेला आहे का, आणखी कुठे येऊन उभा राहिले, असं त्यांच्या जणू काय त्यांच्या विरोधामध्ये भाषण तुमचे चालू आहेत असे. ते काही राजकीय व्यासपीठ नव्हतं ना, दुःखाचं व्यासपीठ होतं. मग दुःखाच्या व्यासपीठावरच काही बोललं पाहिजे ना. आता सुरेश धसांना तर काय नकल्या करू करून बोलायची सवय लागलेली, आता काय बोलावर काय नाही. अरे तुम्ही 10-15 वर्ष आमदार राहिलेला आहे, एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये आहे, त्या पद्धतीने ते हे करा, काही गोष्टीची जाणीव तर ठेवा एकमेकांची. ते काय म्हणाले, त्यांना वाटतंय की येऊन आमच्याकडे हुजरेगिरी करावी, कोणाला तरी हे करावं. सुरेशजी, आपण 1992ला, 95ला, 2000ला मग कुणाची तरी कुठं तरी हुजरेगिरीच केली ना त्यांची, कोणीतरी मुंडीची केलीच ना. मग आता काय तुम्हाला हे वाटायला लागले? म्हणजे सभेमध्ये आले लोक काहीतरी बोलायचं म्हणून निघायचं असं नाहीये, असं नाही. आणि प्रत्येकाच्या मागं आज तुम्ही नेते, तुमच्याही बरोबर तुमचा कार्यकर्ता असतो ना प्रमुख एखादा काम करणारा.
तसा त्यांच्याकडे समजा वाल्मिक कराड काम करतो, तुमच्याकडे बी कुणीतरी असेल ना. म्हणजे एखाद्या त्या दुसऱ्यानं काहीतरी केलं म्हणून लगेच एखाद्या तुमच्या जवळच्या कार्यकर्त्यानं काही केलं तर लगेच दस साहेबावर जोरात करायचं का काहीतरी, हे करा ते करा, राजीनामा द्या, नसता काही करा हे करा म्हणून. अगर प्रकाश सोळंकेचा जवळचा कार्यकर्ता असेल, त्यांनी काही केलं तर असंच म्हणायचं का? ठीक आहे, तुम्ही जे म्हणतायत की संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याच्या मागचे गुन्हेगार आहे ते शोधा, लवकरात लवकर शोधा, हे मान्य आहे आम्हाला, कुणीही नाकारणार नाही, हे मान्य आहे.
काल त्या मूकमोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील देखील उपस्थित होते, त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
संतोष देशमुख यांची हत्या जी झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. या हत्येचा मी जाहीर निषेध करतो. त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना पकडून कठोर शासन करावं, नाही तर त्यांना फाशी द्यावी, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं राहणार नाही. परंतु संतोष देशमुखच्या आडून हे जे चाललेलं आहे, जे राजकीय नेते बोलत आहेत, हे संतोष देशमुखची हत्याचं प्रकरण ते वेगळं बाजूला ठेवून ते त्यांची स्वतःची राजकीय पोळी भाजत आहेत आणि ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करत आहेत. मग धनंजय मुंडे असतील या पंकजाताई मुंडे असतील, यांना राजीनामे द्या जाणीवपूर्वक. परंतु असं जाणीवपूर्वकच ओबीसी नेत्याला जर टार्गेट करीत असतील, एक पालक म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि जर तुम्ही अशाच प्रकारचं कृत्य करणार असाल की हत्या एकीकडे गेलं आणि याच्यामध्ये जातीवादाचं स्वरूप आणून एखाद्या नेत्यांना, एखाद्या समाजाला, एखाद्या ओबीसी समाजाला बदनाम करण्याचा जे षडयंत्र आपण करीत आहात याचा मी जाहीर निषेध करतो. आणि मी लवकरच मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, आमचे शिष्टमंडळ ओबीसीचं. आणि जर अशा प्रकारचे हे थांबलं नाही तर त्या ठिकाणी फार मोठं पूर्ण महाराष्ट्रभर मी आंदोलन, ओबीसीचं आंदोलन उभं करणार. ओबीसीच्या नेत्यावर होत असलेल्या या जाणीवपूर्वक गोष्टीसाठी मी आंदोलन उभं करेन.